नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ॲल्विरा या कंपनीच्या बोलस बायोबूस्ट या गोळीबाबत माहिती घेणार आहोत. या गोळीचा वापर आपण कुठे करायचा, या गोळीचा आपण डोस किती द्यायचा व या गोळीच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात, ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसायामध्ये आपल्याला अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. यामध्ये मग आपल्या पशूंना कुठलाही आजार झाला असेल तर आपल्या पशूंचे पहिले लक्षण म्हणजे आपले पशु चारा कमी खातात किंवा रवंथ कमी करतात. यामुळे आपल्या लक्षात येते की आपले पशु आजारी आहेत. यामध्ये मग आपण आपल्या जवळचे जे मेडिकल स्टोअर आहेत यामध्ये जाऊन ज्या गोळ्या आणतो त्या संदर्भातच आज आपण ही जी गोळी आहे बोलस बायोबूस्ट याबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, बोलस बायोबूस्टमध्ये लाईव्ह यीस्ट कल्चर तीन ग्रॅम, अमायनो ॲसिड्स दोन दोन ग्रॅम, लाईव्ह लॅक्टोबॅसिलस स्पोरोजेनस वीस मिलियन आणि लिव्हर एक्स्ट्रॅक्ट पाच मिलीग्रॅम दिलेले आहे. पशुपालक मित्रांनो, बोलस बायोबूस्टमध्ये जे लाईव्ह यीस्ट कल्चर दिलेले आहे यामुळे पशूंमध्ये जे पोषक तत्वांचा वापर आहे तो वाढवण्यासाठी मदत होते. तसेच पशूंच्या रुमेनमध्ये फर्मेंटेशन सुधारण्यासाठी यामुळे फायदा होतो. त्यासोबतच पशूंच्या जो रुमेनचा पी एच आहे तो सुधारण्यासाठी आणि मेंटेन करण्यासाठी, त्यासोबतच पशूंमध्ये होणारे जे ॲसिडोसिस किंवा अपचनासारखे आजार आहेत ते कमी करण्यासाठी आणि लाईव्ह यीस्ट कल्चरमुळे पशूंच्या पोटाचे जे आरोग्य आहे ते सुधारण्यासाठी चांगला फायदा होतो, ज्यामुळे आपले पशु निरोगी राहण्यासाठी आपल्याला मदत होते. त्यासोबतच बोलस बायोबूस्टमध्ये अमायनो ॲसिड्स दिलेले आहेत. याचा फायदा पशूंमध्ये जे प्रोटीनचे संश्लेषण आहे त्यासाठी होतो. त्यासोबतच पशूंमध्ये ग्लुकेज ग्लुकोजच्या संश्लेषणासाठी संश्लेषणासाठी आणि ऊर्जेच्या चयापचयासाठी यामुळे चांगले फायदे होतात. तसेच बोलस बायोबूस्टमध्ये लाईव्ह लॅक्टोबॅसिलस स्पोरोजेनस दिलेले आहे. यामुळे पशूंमध्ये फायबरच्या पचनासाठी मदत होते व पशूंच्या आतड्यामधील जे बॅक्टेरियाचे संतुलन आहे ते चांगले ठेवण्यासाठी यामुळे चांगला फायदा होतो. तसेच पशूंच्या आतड्यामध्ये जे हानिकारक जीवाणू आहेत त्यांच्या अतिवृद्धीला रोखण्यासाठी याचे महत्त्वाचे कार्य आहे. त्यामुळे आपल्या पशूंचे आरोग्य सुधारण्यासाठी व पचनक्रियेसाठी महत्त्वाची भूमिका आपल्या पशूंमध्ये होते. तसेच बोलस बायोबूस्टमध्ये लिव्हर एक्स्ट्रॅक्ट दिलेले आहे. यामुळे आपल्या पशूंचे आरोग्य सुधारण्यासाठी फायदा होतो. तसेच पशूंमध्ये जे लिव्हर संबंधित समस्या असतील किंवा आपल्या लिव्हरला सुधारण्यासाठी त्यामुळे पशूंना जे आवश्यक पोषक घटक आहेत ते मिळवण्यासाठी याचा चांगला फायदा होतो. त्यासोबतच आपल्या पशूंचे आतडे जे निरोगी राहण्यासाठी आणि पशूंमध्ये जी ऊर्जेची गरज आहे ती भागवण्यासाठी, तसेच पशूंमध्ये होणारा जो फॅटी लिव्हर आजार आहे तो टाळण्यासाठी यामुळे आपल्या गो या गोळीमुळे आपल्या पशूंना चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की बोलस बायोबूस्टचा वापर आपण कुठे करायचा.
पशुपालक मित्रांनो, बोलस बायोबूस्ट ही पशूंमध्ये पचनशक्ती सुधारण्यासाठी मदत करते, ज्यामुळे आपल्या पशूंमध्ये भूक वाढीसाठी खूप चांगला फायदा होतो. तसेच आपल्या पशूंच्या पोटामध्ये होणारे जे आजार असतील यामध्ये मग पशूंमध्ये जर गॅसची समस्या असेल किंवा पशूंमध्ये अपचनाची समस्या असेल किंवा पशूंमध्ये जुलाब होत असतील किंवा पशूंमध्ये पोटफुगीसारख्या समस्या असतील, त्यासोबतच पशूंमध्ये जर रवंथ कमी होत असेल किंवा पशूंमध्ये पोटासंबंधित इतर कुठल्याही समस्या असतील, या सर्व समस्यांमध्ये या गोळीचा वापर करून आपण आपल्या पशूंना लवकरात लवकर ठीक करण्यासाठी मदत करू शकतो. तसेच आपल्या पशूंमध्ये आपण जर कुठले उपचार करत असाल किंवा आपण आपल्या पशूंना जर अँटीबायोटिकची ट्रीटमेंट देत असाल त्या ठिकाणी आपण या गोळीचा एक सपोर्टिव्ह टॉनिक म्हणून वापर करू शकतो. म्हणजेच आपल्या पशूंमध्ये जर पोटासंबंधित कुठलीही समस्या असेल किंवा पशूंना कुठलाही आजार झाला असेल, त्यामध्ये आपले जर पशु चारा कमी खात असतील किंवा रवंथ कमी करत असतील, या सर्व ठिकाणी आपण बोलो बोलस बायोबूस्ट या गोळीचा वापर करून आपल्या पशूंना लवकरात लवकर ठीक करण्यासाठी मदत करू शकतो. तसेच ज्या ठिकाणी आपल्या पशूंच्या रुमेनचा पीएच चेंज झालेला आहे त्या ठिकाणी आपण बोलस बायोबूस्ट या गोळीचा वापर करून आपल्या पशूंना चांगला फायदा देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, बोलस बायोबूस्टचा वापर आपण आपल्या सर्व प्रकारचे जे पशु आहेत यांच्यामध्ये करू शकतो. यामध्ये मग आपली शेळी असेल, मेंढी असेल, कालवडी असतील किंवा रेडी असेल किंवा आपले जे मोठे पशु असतील यामध्ये गाय असेल, म्हैस असेल, बैल असेल, या सर्व पशूंमध्येही करू शकतो. त्यासोबतच आपले जे गाभण पशु आहेत त्यांच्यामध्ये देखील आपण बोलस बायोबूस्टचा वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो, बोलस बायोबूस्टच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर आपण आपले जे मोठे पशु आहेत त्यांच्यामध्ये दोन गोळी सकाळी आणि दोन गोळी संध्याकाळी याप्रमाणे आपण तीन ते पाच दिवस ही गोळी देऊ शकतो. तसेच आपण जर आपल्या शेळी मेंढींमध्ये किंवा आपल्या कालवडी किंवा रेडींमध्ये जर या गोळीचा वापर करणार असाल तर आपण सकाळी एक गोळी आणि संध्याकाळी एक गोळी याप्रमाणे तीन ते पाच दिवस ही गोळी देऊन आपल्या पशूंना लवकरात लवकर ठीक करण्यासाठी चांगला फायदा देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.